राजस्थानमध्ये निवृत्त आयएएस अधिकाऱ्याला बसमध्ये कंडक्टरनं जबर मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्रवाशांनी मध्यस्थी करून निवृत्त आयएएसला वाचवल्याने हा प्रकार थांबला. 10 रुपये भाडे आणि योग्य बसस्थानकावर न उतरल्याने हा वाद झाला होता. वृद्ध सेवानिवृत्त आयएएस अधिकाऱ्यावर बसमध्ये झालेल्या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर आता मारहाण करणाऱ्या कंडक्टरवर कारवाई करण्यात आली आहे.
अरे 100, 200, 10 रुपए नहीं, एक पैसा नहीं दूंगा। गलत लाए मेरे को, उतारे क्यों नहीं उन्होंने?
सवारी नहीं उतरी और
अरे हाथ नहीं लगा, देखो मैं मार दूंगा, मार दूंगा।
इतनी देर से प्यार से बोल रहा हूँ, हैं? प्यार से बोल। दे दे, मेरे देगा। मेरे दे दे। गिलास दे देगा, मेरे देगा। तेरा क्यों है?
क्यों नहीं उतरा? क्यों नहीं उतरा तू वहां पे?
अरे।